Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ganpati बाप्पा मोरया असं म्हणून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. साहजिकच तुमच्या लक्षात आले असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर हो, आजचा व्हिडिओ आहे संकष्टी चतुर्थी म्हणण्यापेक्षा अंगारक चतुर्थी म्हटलं तर अतिशय उत्तम मानलं जाईल असं माझं म्हणणं आहे. कारण आपल्याला माहिती आहे 2023मध्ये एकही angarkyog आला नव्हता आणि असं बहुतेक वेळा आपण पाहिलेलं आहे की वर्षातून दोनदा 6-6 महिन्याला संकष्टी चतुर्थीचा angarkyog येत असतो. आणि ह्या वर्षी अगदी सुरुवातीला जरी म्हटलं तरीही चालेल, अगदी जून महिन्यामध्येच आपल्याला angarkyog आलेला आहे. angarkyog यासाठी म्हणतात की ज्या महिला भगिनींची म्हणा किंवा ज्या दादांची ताईंची ज्यांची चतुर्थी मोडलेली असते किंवा ज्यांचे चतुर्थीचे उपवास व्रत हे काही कारणास्तव मोडलेले असतात किंवा सुटलेले असतात, तर ते दादा ताई पुन्हा नव्याने संकष्टी चतुर्थीचे उपवास आजपासूनच म्हणजे अंगारक चतुर्थीपासून चालू करतात किंवा व्रताला नवीन सुरुवात करतात. कारण angarkyog हा खूप खूप महत्त्वाचा योग आहे. अगदी दुर्मिळ असा योग आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. अंगारक योगाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि अंगारक योगाच्या दिवशी तुम्ही जी सेवा कराल ती साक्षात ganpati बाप्पांपर्यंत पोहोचते म्हणून. आणि आपल्याला माहिती आहे की ganpati बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. विघ्नहर्त्याची सेवा जर केली तर आपल्या जे काही जीवनामध्ये विघ्न आहेत त्या विघ्नांचा नाश होण्यास मदत होते आणि ती विघ्न पटकन दूर होण्यासही मदत होते. कारण अगदी क्षणाचाही विलंब न करता आपलं विघ्न हरण्यासाठी धावून येणारा जो देवता आहे तो ganpati बाप्पा आहे. आपल्याला माहिती आहे ganpati बाप्पा हे सर्वांचे लाडके आहेत. अगदी लक्ष्मी मातेचे म्हणा, भगवान विष्णूंचे म्हणा, भोलेनाथांचे म्हणा, महादेवांचे म्हणा, पार्वती मातेचे म्हणा, प्रत्येक आणि प्रत्येक देवतांचे लाडके देवता जर म्हटले तर ganpati बाप्पा हे आहेत. आणि ganpati बाप्पा हे बालगणेश म्हणूनही आपण घरामध्ये स्थापन करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये ganpati बाप्पाची मूर्ती ही असतेच असते. कोणत्याही देवतेची मूर्ती नसेल तरीही ganpati बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा प्रत्येक घरामध्ये असतो. आणि कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही आपण ganpati बाप्पांच्या स्थापनेनेच करतो. अगदी कोणतीही छोटी मोठी पूजा जरी असेल तरीही ganpati बाप्पांची आपण सुरुवात करतो, कारण ते विघ्नहर्ता आहे. त्यांच्या नावामध्येच विघ्नहर्ता, विघ्न हरणारा, विघ्न दूर करणारा असं म्हटलं जातं. आणि ह्या ganpati बाप्पांचा हा योग आहे angarkyog. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी अंगारकीच्या दिवशी खूप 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 साऱ्या सेवा, खूप सारे उपाय करायचे आहेत. यामुळे काय होणार आहे की आपलं जे काही जीवन आहे ते सुखकर संपूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. हा व्हिडिओ होता होईल तेवढा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये, त्याचप्रमाणे तुमचे जे काही रिलेटिव्ह असतील, तुमचे जे नातेसंबंधाचे असतील, जे तुमच्या जवळचे असतील, अगदी जीवाभावाचे असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या हातूनही ह्या सेवा घडाव्यात आणि त्याचं पुण्य कळत नकळत तुम्हालाही भेटावं.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम आपण सुरुवात करूया की आपणा सर्वांना माहिती आहे ganpati बाप्पांचं आवडतं फूल, ganpati बाप्पांचं आवडतं फूल जे आहे हे जास्वंदीचं फूल आहे. लाल जास्वंदीचं फूल ganpati बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तर पहा, अंगारक चतुर्थीच्या दिवशी आपण ganpati बाप्पांना अगदी जास्वंदीच्या फुलांचा हार म्हटला तरीही आपण हे करू शकतो, ganpati बाप्पांना देऊ शकतो. म्हणजे ganpati बाप्पांना जास्वंदीच्या फुलांचा हार आपण चढवू शकतो. किंवा जास्वंदीच्या फुलांचा हार भेटणं शक्य नसेल किंवा एवढी फुलं भेटणं शक्य नसेल तर अगदी एक जरी फूल तुम्ही ganpati बाप्पांना समर्पित जरी केलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू जर म्हटली तर दुर्वा. ganpati बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत. आपण ganpati बाप्पांना दुर्वासुद्धा आजच्या दिवशी समर्पित करू शकतो. कोणी 11 दुर्वा करतील. 11 दुर्वा म्हणजे एका जुडीमध्ये, एक जी जुडी असते त्या जुडीमध्ये 21 दुर्वा असतात आणि 21 21 21 दुर्वांच्या ज्या जुड्या करून 11 जुड्या आपल्याला ganpati बाप्पांना समर्पित करायच्या आहेत. 11 जुड्या शक्य नसेल तर भक्तिभावाने एक जरी जुडी तुम्ही ganpati बाप्पांना समर्पित केली, अर्पण केली तरीही चालते, त्याचंही फळ तितकंच भेटतं. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही आजच्या दिवशी अंगारकीच्या दिवशी दुर्वा अर्पण करू शकता. फक्त दुर्वा अर्पण करताना एक लक्षात घ्यायचं की दुर्वांचे जे काही शेंडे आहेत हे ganpati बाप्पांच्या चरणाकडे झालेले पाहिजेत आणि त्याचं जे काही देठ आहेत किंवा त्याचा जो खोडलेला जो काही बाजू आहे ते आपल्याकडे झाली पाहिजे. अशा पद्धतीने दुर्वा आपल्याला ganpati बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे पहा, तुम्हाला जर एखादं तुमचं काम अडत आहे, ते काम बनत नाही, ते काम बनण्यासाठी नोकरीचं असो, सरकारी कामाचं असो किंवा एखादं डील असो किंवा धनप्राप्तीचं असो किंवा संततीप्राप्तीचं असो किंवा अगदीच तुमचं लग्नाचंही काम असो, कोणतंही तुमचं काम असो, ते काम अडत असेल तर त्यासाठी एक सेवा सांगणार आहे. ही सेवा ही तुम्ही आजच्या दिवशी जर केली ती याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटणार आहे आणि त्वरित तुमचं जे काही काम आहे ते पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर काय करायचं, एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, शेंडीसहित नारळ घ्यायचा आहे, जो आपण चढवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी किंवा फोडण्यासाठी आपण जो म्हणतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तो नारळ घ्यायचा, तो नारळ त्याची शेंडी आपल्याला ganpati बाप्पांकडे करायची आहे. ganpati बाप्पांकडे शेंडी करून त्यावरती आपल्याला एक दुर्वाची जी जुडी आहे ती 21 दुर्वांची जुडी येते. पुन्हा सांगते, 21 दुर्वा असतात, त्याची एक जुडी आपल्याला घ्यायची आहे. ती जुडीचं जे टोक आहे हे ganpati बाप्पांकडे करायचे, जे काही डेट आहे ते आपल्याकडे करायचे आणि त्यावरती एक जास्वंदीचं फूल जर भेटलं ते सुद्धा ठेवायचं, त्याचाही देठ आपल्याकडे करायचा आणि फूल ganpati बाप्पांकडे करायचे. असं करून आपल्याला हे ganpati बाप्पांच्या चरणी मंदिरामध्ये नेऊन आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याच्या नंतर तेथेच तुम्हाला गाभाऱ्यामध्ये साईडला बसायचं आहे आणि एक मंत्र सांगते. या मंत्राचं तुम्हाला एक जपमाळ तिथे बसून पठण करायचं आहे. एक जपमाळ, जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर बोटावरती पठण करा, पण शक्यतो 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र खूप प्रभावी आहे, मंत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. मंत्र काय आहे व्यवस्थित ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते, मूर्ते म्हणायचं, मूर्ती नाही, मूर्ते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र एकदम सिद्ध मंत्र आहे. ह्या मंत्राचं पठण जर केलं तर तुमचं कोणतंही काम असू द्या, ते 1001% पूर्ण होणार, होणार, होणारच आहे. आणि जो हा angarkyog आहे, हा योग पुन्हा सांगते, पुन्हा पुन्हा येत नाही. मागच्या 2023मध्ये तर हा योग एकदासुद्धा आला नव्हता. बहुतेक वेळा वर्षातून दोनदा हा योग येतो, पण 2023 असं गेलं की त्या पूर्ण वर्षामध्ये angarkyog एकदाही आला नाही. आणि ह्या वेळेस पहा, 6 महिने उलटून गेले. 6 महिने उलटून गेल्याच्या नंतर आता जून महिन्यामध्ये हा योग आलेला आहे. 25 जून ही तारीख आपल्याला विसरायची नाही. ही तारीख, हा दिवस आपल्याला ganpati बाप्पांची सेवा करण्यासाठी समर्पित करायचा आहे. होता होईल तितकी सेवा आपल्याला ganpati बाप्पांची आजच्या दिवशी करायची आहे. त्याचप्रमाणे हे झाल्याच्या नंतर, मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर जी तुमची इच्छा आहे ती बोलायची आहे आणि ती बोलून नंतर घरी यायचं आहे. त्याचप्रमाणे सांगते, अजून सेवा सांगते तुम्हाला. घर बसल्या समजा मंदिरामध्ये जाणं तुम्हाला शक्य नसेल तर घरामध्ये आपले ganpati बाप्पा असतात. ganpati बाप्पांच्या मूर्तीवरती दूध, दही, मध, पंचामृत याचा तुम्ही अभिषेक करा. अभिषेक करताना ganpatishotra म्हणा, ganpatiatharvshirsh म्हणा. ganpatiatharvshirshाचं कमीत कमी 11 वेळा पठण करा. ganpati स्तोत्र जे आहे त्याचं कमीत कमी 11 वेळा पठण करा. जर पठण करणं किंवा वाचणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या, ganpati बाप्पांच्या समोर बसा, हात जोडून फक्त श्रवण जरी केलं तरीही त्याचं फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटतं. इच्छापूर्तीसाठीही हे जे ganpati स्तोत्र आहे, ganpatiatharvshirsh आहे, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे आणि याचे अनुभव मी स्वतःही घेतलेले आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. अंगावरती शहारे येत आहेत, कारण ganpati बाप्पांच्या ज्या सेवा आहेत ह्या खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता सांगायचं नव्हतं पण तरीही सांगते, एक आलं मनामध्ये म्हणून. 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुमच्या दाजींचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस मी ganpati बाप्पा स्थापन झाले होते आपल्या घरामध्ये. स्थापन करायचे नव्हते पण दाजींची खूप इच्छा होती, म्हणजे असंच इच्छा म्हणून मी ganpati बाप्पा बसवलेले. पण ganpati बाप्पांमध्येच हे सगळं घडलं आणि दाजींना म्हणजे शुद्ध येत नव्हती म्हणून, आणि दाजी घरी कधी येणार ही उत्सुकता लागलेली, म्हणून मी ganpati बाप्पांना इतकी म्हणजे इतकी प्रार्थना केली होती आणि ganpati बाप्पांनी ती माझी प्रार्थना पण ऐकली. म्हणून मी तुम्हाला सांगते, हे अथर्वशीर्ष जे आहे, ganpati स्तोत्र जे आहे, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जे सांगितलं, दुर्वा अर्पण करू शकता, दुर्वांचा हार तुम्ही अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे जास्वंदीची फुलं, जास्वंदीच्या फुलांचा हारही तुम्ही अर्पण करू शकता, हे करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पहा 21 मोदक तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पुरणाचे मोदक करू शकता, गुळ खोबऱ्याचे मोदक करू शकता. त्याचप्रमाणे पहा याचे पेढ्याचे पण मोदक तुम्हाला घरी बनवणं शक्य नसेल तर मिठाईच्या दुकानामध्ये पेढ्याचे मोदक भेटतात, तेही ganpati बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे पहा जी बालू हे असतं, एक मिनटं हा मला नाव आता, बत्ताशे असतात, बत्ताशेसुद्धा तुम्ही मिठाईच्या दुकानात तुम्हाला भेटले तर बत्ताशेसुद्धा ganpati बाप्पांना अतिशय प्रिय आहे. बत्ताशेसुद्धा तुम्ही ganpati बाप्पांना अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे मालपोहे, मालपोहा, काही ठिकाणी मालपोहे म्हटलं जातं, काही ठिकाणी मालपोहा म्हटलं जातं. हा जरी प्रसाद तुम्ही ganpati बाप्पांना मंदिरामध्ये नेऊन जर चढवला तर याचंही फळ अनन्यसाधारण असं तुम्हाला भेटतं. मंदिरामध्ये यासाठी म्हणते की घरामध्ये निगेटिव्हिटी, शांतता ही कमी प्रमाणामध्ये असते, पॉझिटिव्हिटी त्याचप्रमाणे जे काही शांतता आहे, जे काही सकारात्मकता आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरामध्ये भेटते आणि मंदिरामध्ये देवांचा वास खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. म्हणून आपण मंदिरामध्ये जर नेऊन हे जर तिथे ganpati बाप्पांना अर्पण केलं तर त्याचं निश्चित फळ हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भेटतं. त्याचप्रमाणे पहा जे गूळ आहे, गूळ आपल्याकडे असतो, कोणताही गूळ असो तुमच्याकडे, चिक्कीचा असो, म्हणजे गुळामध्येही भरपूर प्रकार आजकाल आलेले आहेत, मग चिक्कीचा गूळ असो किंवा तुमच्या घरामध्ये जो कोणता गूळ असेल तो गूळ किसा किंवा ठेचा दगडाने वगैरे <laughs> आणि त्याच्या तुम्हाला छोटे छोटे ना गोळ्या करायच्या आहेत. पहा आपले चिंच गोळ्या जशा असतात ना तशा एकदम छोटे छोटे गोळ्या करायच्या, अशा 21 गुळाचे गोळ्या करून ते तुम्ही ganpati बाप्पांना अर्पण करू शकता आणि तुमची इच्छा बोलू शकता. हे सुद्धा इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाची ही सेवा आहे किंवा उपाय आहे, हे सुद्धा तुम्ही करू शकता. तुमची कोणतीही समस्या किंवा कोणतंही प्रश्न असो तो तुम्हाला सोडवण्यासाठी आज होता होईल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. पहा शक्यतो हा व्हिडिओ तुमच्याकडे सोमवारी येईल, मंगळवारी येईल, पण तुमच्याकडे जेव्हा येईल तेव्हापासून तुम्ही कामाला लागा आणि या सर्व सेवा तुम्हाला करायची आहे, डोक्यामध्ये ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे पहा तुम्हाला मी याचा जो उपाय सांगितला की इच्छापूर्तीसाठी नारळाचा, त्याचप्रमाणे अजून एक उपाय सांगते, नारळाचाच आहे. तुम्हाला नारळ, त्याचप्रमाणे एक डाळिंबच घ्यायचं आहे, इथं दुसरं फळ चालणार नाही, डाळिंब घ्यायचं आहे, एक डाळिंब घ्यायचं, नारळ घ्यायचा, दुर्वांची एक जुडी घ्यायची आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची. त्याचप्रमाणे सुपारी आणि नागिनीचं पान, एक सुपारी आणि एक नागिनीचं पान, एक ठेवती नाहीत म्हणून एक दोन नागिनीची पानं घ्यायची, ती एकावर एक ठेवायची, 1 रुपयाचं एक नाणं, हे सर्व घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतरनं प्रथम काय करायचं आहे, दोन जी नागिनीची पानं घेतली ती एकावर एक ठेवायची, त्यावरती 1 रुपयाचा एक कॉईन ठेवायचा, त्यावरती जी सुपारी घेतलेली आहे ती सुपारी ठेवायची, सुपारीला हळदी कुंकू लावायची, अक्षदा व्हायच्या थोड्याशा लाल करून न्यायच्या अक्षदा. अक्षदा लाल कशा करायच्या तर कुंकवाचं थोडंसं पाणी करायचं, त्यामध्ये अख्खे तांदूळ टाकायचे आणि त्याला लाल कलर येईल, मग त्या थोड्याशा सुकवायच्या. अशा प्रकारे तुम्हाला लालच अक्षदा तयार करायच्या आहे. ह्या लाल अक्षदा घेऊन मंदिरामध्ये जायचं. तिथे गेल्याच्यानंतर त्या लाल अक्षदा त्या सुपारीवरती व्हायच्या. एका साईडला म्हणजे सुपारीच्याच तिथंच जवळ तुम्हाला नारळाची शेंडी ganpati बाप्पांकडे करायची, त्यावरती दुर्वांची जी टोकं आहेत, शेंडे आहेत ते ganpati बाप्पांकडे करायचे आणि जे काही म्हणजे दांडे असतील ते आपल्याकडे करायचे. पुन्हा जास्वंदीचं लाल कलरचं फूल, हे फूल तुम्हाला ganpati बाप्पांकडे टोक करायचं आणि दांडा आपल्याकडे करून ते ठेवायचं आहे. डाळिंब जे सांगितले ते डाळिंब नारळाच्या इकडच्या साईडला म्हणजे डाव्या साईडला ते डाळिंब ठेवायचं आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची. आणि मंत्र सांगते, जो मगाशी मंत्र सांगितला तोच आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राची सेवा तुम्हाला चालू करायची आणि ganpati बाप्पांना प्रार्थना करायची, ganpati बाप्पा माझं हे हे काम आहे, हे हे काम अडलेलं आहे, हे काम पूर्णत्वास न्या, हे काम पूर्णच होऊ द्या, हे काम तुम्हीच पूर्ण करू शकता. अगदी लहान लेकरू कसं आईपाशी लढीवाळपणे हे करत असं, हट्ट करत असं, असं ganpati बाप्पापाशी तुम्ही हट्ट करा. ganpati बाप्पाला तुमची इच्छा अगदी बेंबीच्या देठापासून सांगा. पहा डोळ्यामध्येही पाणी येईल, भरून येईल, काही हरकत नाही, रडा. ganpati बाप्पा आपले मित्र आहेत, आपले भाऊ आहेत, आपला मुलगा आहे, आपले सर्वस्व आपले ganpati बाप्पा आहेत असं म्हणून जे मनामध्ये आहे ते ganpati बाप्पांपाशी मांडा आणि तुमची जी इच्छा आहे ती बोला. आणि जी सेवा तुम्ही करणार आहात ह्या मंत्राची, ही 11 दिवस करणार, 21 दिवस करणार, 51 दिवस करणार की 108 दिवस करणार, हे तुम्हाला तिथे बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर पुन्हा बाहेर गाभाऱ्यामध्ये यायचं, तिथे बसून हात जोडून ह्या मंत्राचं किमान 11 वेळा आणि जास्तीत जास्त 108 वेळा तुम्ही तिथे बसून पठण करा. पहा, हा तुमच्या ताईचा शब्द आहे. नाही इच्छा पूर्ण झाली तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई तू मंत्र सांगितला पण त्याची आम्हाला काहीच अनुभूती आलेली नाही. स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते की या मंत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. पहा, पहिला जो उपाय सांगितला तोही करू शकता, हाही उपाय करू शकता. खूप अडलेलं काम जर असेल तर निश्चित तुम्ही ही जी सेवा आहे ही संकल्पयुक्त सेवा तुम्ही चालू करा. तिथे जाऊन नारळ, डाळिंब वगैरे ठेवून पुन्हा घरी यायचं. घरी येऊन तुमच्या ganpati बाप्पाला, मग घरातल्या ganpati बाप्पाला नमन करा, प्रार्थना करा, जे तिथं बोलले ते इथं बोला आणि सेवेला प्रारंभ करा. 11 दिवसाचे केले असेल तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा मंत्र जरी म्हटला तरीही चालेल. एक जपमाळ घ्यायला किती हो, 5 मिनटं खूप होतात. 5 मिनटं आपण आपल्या आयुष्यातले जर दिले तर आपल्या आयुष्याचं जर सोनं होणार असेल तर निश्चित ते द्यावे असं माझं तरी मत आहे. पहा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, काही म्हणजे आग्रह नाही, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. तर हे झालं. त्याचप्रमाणे जे मोदकाचं सांगितलं, मोदकसुद्धा तुम्ही खोबऱ्याचे करा, पुरणाचे करा, तुम्हाला जे शक्य असतील ते मोदक करा किंवा रेडीमेड पण स्वीटच्या दुकानामध्ये भेटतात ते जरी घेऊन गेले आणि ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन जर अर्पण केले, तुमची इच्छा जरी बोलली तरीही खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतात. पहा, खूप सारं सांगायचं आहे पण मला माहिती आहे व्हिडिओ मोठा होत आहे. परत भरपूर जण म्हणतात की ताई व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून माहिती आवर्ती घेते, पण होता होईल तेवढी सेवा करा. अगदीच कोणती सेवा करणं शक्य नसेल, मंदिरात जाणं शक्य नसेल, कमेंट्समध्ये आता असं नका म्हणू की ताई आमच्या जवळपास मंदिर नाही मग काय करू, तर नाही, ज्या मंदिरामध्ये जाऊन सेवा सांगितलेल्या आहेत निश्चित त्या मंदिरामध्ये जाऊनच करा. कारण कसं आहे माहिती का, मंदिरामध्ये सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते आणि असं कोणतेही गाव नाही, वाडी वस्ती नाही की तिथे ganpati बाप्पांचं मंदिर नाही. मंदिरामध्ये जाऊन जर सेवा जर केली तर निश्चित त्याचं फळ खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. आणि ज्यांना खरंच जाणं शक्य नाही त्यांनी त्या दोन सेवा नंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. पहा, परंतु <coughs> घरात जे ganpati बाप्पा आहेत त्यांच्या तेथे तरी किमान ganpati बाप्पांना अभिषेक घाला. मूर्ती असेल तर अभिषेक घाला, मूर्ती नसेल फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून वगैरे पुसून वगैरे घ्या आणि ganpati बाप्पांना हार वगैरे घाला, फुलं वगैरे अर्पण करा, धूपदीप लावा. किमान एक 21 दुर्वांची जुडी ganpati बाप्पांना अर्पण करा. एक फूल तरी जास्वंदीचं ganpati बाप्पांना लाल कलरचं अर्पण करा. तुमच्या ताईची खूप इच्छा आहे म्हणून करा, माझ्यासाठी करा, पण किमान करा आणि तुमची जी इच्छा आहे ती बोला. घरात बसल्या बसल्या काम करता करता किमान अथर्वशीर्ष एकदा तरी ऐका, ganpati स्तोत्रम एकदा तरी ऐका. तुमच्या मुलांना जवळ घेऊन त्यांना मांडीवर घेऊन तुम्ही अथर्वशीर्ष म्हणा, ganpati बाप्पांचं ganpati स्तवन बोला. यामध्ये खूप ताकद आहे. तुमची मुलं जी चिडचिड करतात, तुमचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन रमत नाही, तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून ganpati atharvashirsh म्हणा, ganpati स्तोत्र म्हणा. खूप बदल तुम्हाला तुमच्या मुलामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्ये जाणवेल. नंतर ना सकाळी किंवा संध्याकाळी जर झालं तर दोन्ही टाईम ganpati बाप्पांची आरती घ्या, कापूर जाळून आरती घ्या, पूर्ण घरभर ती आरती फिरवा, तो धूर फिरवा. यामुळे काय होतं, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती असेल तर ती राहत नाही. घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यास खूप मदत होते. निश्चित ही यातील एक तरी सेवा, किमान एक तरी सेवा निश्चित करा. पहा, माझी खूप तळमळ आहे की तुम्ही सेवा करावी, कारण सांगू का, हे योग पुन्हा पुन्हा नाहीत, हे योग परत परत नाहीत, म्हणून सांगते हे करा. सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की मला मोस्ट रेकमेंडेड असतात की ताई लग्न जमण्यासाठी काहीतरी सेवा सांग. आत्ता लग्न जमवण्यासाठी मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर लग्न जमण्यासाठी जो आजचा योग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अख्खे तांदूळ घ्यायचे, ते तांदूळ हळदीचं पाण्याची पेस्ट करा थोडीशी घट्ट, त्यामध्ये पेलाभर तांदूळ घ्या, अख्खे तांदूळ घ्या, ते त्यामध्ये बुडवा आणि ते पिवळे करा, पूर्ण पिवळे झाले का थोडेसे सुकवा. आणि आजच्या दिवशी 11 ganpati बाप्पा किंवा 21 ganpati बाप्पा शेजाऱ्या पाजाऱ्यांचे किंवा मंदिरे वगैरे असतील तर शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या घरामध्ये जा किंवा मंदिरामध्ये जा, पण 11 किंवा 21, पुन्हा सांगते कन्फ्युजन करू नका, 11 घेतले तरी चालतील, 21 घेतले तरी चालेल, कारण अंगारक योग आहे. जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये 21 गणपतीच सांगितले आणि तो 21 ganpati सांगितले आणि तो उपाय मी तुम्हाला ganpati बाप्पांमध्ये करायला सांगितला. जर ज्यांना घाई आहे त्यांनी आत्ता जरी केला तरी चालेल, कारण angarkyog आहे. तर तुम्हाला ते अक्षदा घेऊन जायचं आहे. प्रथम आपल्या घरातील ganpati बाप्पांपासून सुरुवात करा. ganpati बाप्पांच्या डोक्यावरती टाकायची आणि ganpati बाप्पांना प्रार्थना करायची, ganpati बाप्पा तुमच्या डोक्यावरती ज्याप्रमाणे मी अक्षदा टाकलेल्या आहेत त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावरतीही अक्षदा पडू दे आणि मला सुखदुःखात नव्हे तर साता जन्मात साथ देणारी अशी पत्नी किंवा पती भेटू दे, अशी ganpati बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करून झालं की जे शेजारी पाजारी जे ganpati बाप्पा आहेत, जे मंदिरं आहेत तेथे जाऊन जरी तुम्ही 11 किंवा 21 ganpati बाप्पांच्या डोक्यावरती अक्षदा टाकायची आणि हीच प्रार्थना करून तुम्ही घरी यायचं आहे. पहा काय चमत्कार घडतो, किती दिवसात घडतो हे निश्चित कमेंट्समध्ये येऊन मला सांगा. मी सांगणार नाही किती दिवस करायचं, एकदाच करायची सेवा, फक्त एकदाच उपाय करायचा. आणि किती दिवसात लग्न जमतं हे निश्चित मला कमेंट्समध्ये सांगा. एका ताईंची कमेंट्स आली होती मला, त्या ताईंच्या मुलाचं का मुलीचं लग्न जमलं. मी निश्चित पुढच्या व्हिडिओला ती कमेंट लावेल तुम्हाला. त्यांना अनुभूती आली, आपण जो उपाय सांगितला त्याची अनुभूती आली. त्यांचं असं म्हणणं होतं की आता ते त्यांच्या मुलासाठी की मुलीसाठी पुन्हा हा उपाय करणार आहात. धन्यवाद ताई, अशी म्हणजे तुम्ही मला सांगितलं कमेंट्समध्ये की आपल्या उपायांची काय काय प्रचिती येत आहे. आणि म्हणून मी सांगते, जीव तोडून यासाठीच सांगते की उपायांची प्रचिती येते. फक्त उपाय तुम्ही किती मनोभावे करता, किती आत्मीयतेने करता हेही तितकंच महत्त्वाचं असतं. नाही तर नुसतं उपाय करायचं आणि लगेच हे करायचं की नाही काहीच होत नाही आणि उपाय करून काय होतं का, असं उपाय केला असं काम करायची गरज नाही, असं नाही. काम हे करावंच लागणार आहे, काम कुणाला चुकणार नाही. व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून इथं स्टॉप करते. झालेली सेवा स्वामींचरणी, ganpati बाप्पांचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.